नमस्कार श्रोते हो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मराठी नॉव्हेल स्टुडिओमध्ये. आपण वाचत आहोत माझी स्वलिखित रचना प्रीतीत ये ना अन इंटेन्स love story. कथेच्या पुढील भागाचं आपण लगेच वाचन सुरू करणार आहोत, पण त्याआधी महत्त्वाचं, कथा जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरू करूया कथेच्या पुढील भागाच्या वाचनाला. मागील भागात, मला आता बरं वाटत आहे सिद्धार्थ, मी चालू शकते, पल्लवी म्हणाली आणि पल्लवीने तिच्या खांद्यावरून त्याचा हात काढून टाकला. काल त्याच्यामुळे ती खूप हर्ट झाली होती आणि त्यामुळेच ती अजूनही नाराज होती. ती तिचं ड्रेसिंग टेबल समोर जाऊन बसली आणि केस पुसत होती. आता पुढे. सिद्धार्थ बाळा, तिची नाराजी घालवण्यासाठी तुला खूप काही करावं लागणार आहे. तुला वाटतं तितकं सोपं नाही हे. सिद्धार्थ ओठातल्या ओठात पुटपुटला आणि तिच्यावर एक नजर टाकून फ्रेश व्हायला निघून गेला. पल्लवी छान तयार झाली होती. तिने कुर्ती आणि प्लाझो घातला होता. तिने पर्स उचलली आणि खाली जाण्यासाठी भिंतीचा आधार घेत उठली. तिचा अंगठा अजूनही बराच ठणकत होता, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर वेदनेची कळ लगेच जाणवत होती. सिद्धार्थ फ्रेश होऊन बाहेर आला. त्याने तिला पाहिलं. तिचा वेदनेने त्रासलेला चेहरा पाहून त्याला कसंसंच झालं. ही मुलगी वेडी आहे का? इतकं लागूनही चालण्यास किती धडपड करते, सिद्धार्थ मनातल्या मनात म्हणाला. पल्लवी तिची ती भिंतीच्या आधाराने एक एक पाऊल उचलत पुढे जात होती. पल्लवी स्टॉप, सिद्धार्थ म्हणाला. पल्लवीने मागे वळून पाहिलं. माझं झालंच आहे, मी येतोय खाली, वेट फॉर मी, सिद्धार्थ म्हणाला. पण तिने त्याचं बोलणं इग्नोर केलं आणि परत पाऊल उचलत होती. मग सिद्धार्थने एक सुस्कारा सोडला आणि तिला जाऊन उचलून घेतलं. सिद्धार्थ! तिने घाबरून लगेच त्याच्या गळ्याभोवती हात गुंफले. सांगितलं ना, मीही येतोय, सिद्धार्थ तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. मीही सांगितलं ना, मी माझं जाऊ शकते, मला तुमच्या आधाराची काहीही गरज नाही, पल्लवी त्याच्याकडे बघत म्हणाली. पायऱ्या उतरताना तुला त्रास होईल, सिद्धार्थ म्हणाला. होऊ देत, पण तुमची अजिबात मला मदत नकोय, सोडा मला, पल्लवी पुन्हा म्हणाली. किती हट्टी आहेस गं तू, असं म्हणून सिद्धार्थने तिला तसंच बेडवर ठेवलं. शर्टलेस तो, त्याच्या उघड्या छातीवर तिचा चेहरा लागत होता आणि त्यामुळे तिला आता अंगावर शहारा येत होता. सिद्धार्थ, मला खाली जायचं आहे, पल्लवी पुन्हा म्हणाली. सांगितलं ना, माझं झालं की जाऊ. सिद्धार्थने तिला नीट बसवून तिच्याजवळ ते मंकी टॉय दिलं. माझं होईपर्यंत तू या तुझ्या सडूसोबत खेळ, सिद्धार्थ म्हणाला. तिने रागाने ते मंकी टॉय त्याच्या हातातून घेत गच्च दाबलं. गुड, सिद्धार्थ हसला आणि माघारी वळून ड्रेसिंग टेबलसमोर जाऊन उभा राहिला.
पल्लवी त्याला आरशातून दिसत होती. तो तयार होत होत पूर्ण नजर तिच्यावर होती. सडू भोपळा म्हणे सडूशी खेळ, अजिबात याच्याशी खेळणार नाही मी, असं पुटपुटत तिनं त्या मंकी टॉयला अजूनच जोरात दाबलं. ती त्याला पोटात बुक्का मारत होती. त्याची पाठ थोपटून थोपटून काढत तिचा राग शांत करत होती. त्याच्या नावाच्या ठिकाणी पण ती जोर जोरात मारत होती. सिद्धार्थ तिला आरशात बघत होता. त्याला तिची ती ॲक्टिंग बघून खूपच हसू येत होतं आणि क्षणात त्याचं हसू मावळलं. एक मिनिट, ती सडू मला म्हणते म्हणजे तो मंकी टॉय मी आहे, म्हणजे ती मला मारते. सिद्धार्थचे कोंब करणारे हात विचार करत तसेच वर थांबले. तो लगेच तिच्याकडे वळला. ती त्या टॉयला आता चांगलंच बदडून काढत होती. ते बघून सिद्धार्थला त्यालाच मारल्यासारखा भास होत होता. अगं आई गं, किती मारते ही मला, सिद्धार्थ त्याचंच पोट पकडून मनात म्हणाला. आता तिने त्या मंकी टॉयला एक दोनदा बेडवर उचलून आपटलं. ओ गॉड, ही मला किती जोरात आपटते. बरं झालं बेडवर आपटते, फ्लोअरवर आपटलं असतं तर माझं काही खरं नव्हतं, सिद्धार्थ भीतीने आवंढा गिळत मनात म्हणाला. पल्लू, सिद्धार्थने तिला आवाज दिला. पल्लवीने त्याच्याकडे रागाने पाहिलं. जीव जाईल माझा, आपलं हे त्या टॉयचा, सिद्धार्थ लगेच म्हणाला. माझा टॉय आहे, मी मारेल नाही तर प्रेम करेन, तुम्हाला काय करायचं आहे? पल्लवी त्याला मांजरीसारखी बघत वसकण म्हणाली. पण मला लागत आहे, आपलं ते त्याला लागत आहे ना बिचारा, सिद्धार्थ त्याचे कपडे घेत म्हणाला आणि त्यानंतर तो चेंज करायला निघून गेला. बिचारा, काही बिचारा नाहीये, सडू भोपळा, कुचका बटाटा. तो जाताच पल्लवी पुन्हा पुटपुटली. सिद्धार्थ तयार होऊन बाहेर आला. त्याने तिच्याकडे बघत तिची वॉच घातली, रुमाल घेतला आणि आता आरशात पाहून टाय बांधत होता. पल्लवी बिचारी क्यूट फेस करून त्या मंकी टॉयकडे बघत होती. मारून सॉरी बोलतीये का? सिद्धार्थ म्हणाला. अजिबात नाही, he deserve this, Pallavi नाक मुरडत म्हणाली. ओ, मला वाटलं की तू त्याला सॉरी म्हणतेस, सिद्धार्थ पुन्हा तिला म्हणाला. खरं तर याने मला सॉरी म्हणायला हवं, पल्लवी थोडासा विचार करत सिद्धार्थला रोखून बघत म्हणाली. सॉरी, सिद्धार्थ तिच्या जवळ बसून म्हणाला. हं? त्यावर पल्लवीने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. तो असा कसा सॉरी म्हणेल? तू मारलं ना त्याला, त्याने थोडी तुला काय केलं? उलट सगळा मार सहन केला बिचाऱ्याने, किती दुखत असेल त्याला, सिद्धार्थ त्या मंकी टॉयला हळुवार प्रेमाने गोंजारत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर पल्लवीला हसूच आलं.
तो तर तुला काही करू शकत नाही, पण मला असं वाटतंय की त्याच्या बदल्यात मी तुला शिक्षा करावी, सिद्धार्थ तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. म्हणजे? पल्लवी त्याच्याकडे रोखून बघत होती. म्हणजे बघ ना, मी तुला रूमबाहेर जाऊ दिलं नाही म्हणून तू त्या बिचाऱ्याला मारलं, म्हणजे माझ्यामुळे त्याने तुझा इतका मार खाल्ला. आता मला त्याची थोडी हेल्प करावी लागेल ना, सिद्धार्थ गालात हसत मिश्किल म्हणाला. पल्लवी बारीक डोळे करून त्याच्याकडे बघत होती. सिद्धार्थ आता तिच्यासमोर त्याची टाय धरत म्हणाला. मी याचं काय करू या आविर्भावात पल्लवी आता त्याच्याकडे रोखून बघत होती. आता रोज तू मला टाय बांधून द्यायची, हीच तुझी शिक्षा, सिद्धार्थ तिच्या डोळ्यात बघत म्हणाला आणि एकदम तिच्या जवळ सरकला. पल्लवी डोळ्यांची उघडझाप करत त्याच्याकडे बघत होती. आज त्याचा अंदाज खूपच तिला वेगळा वाटत होता. घे, सिद्धार्थ पुन्हा म्हणाला. मग तिने त्याच्या हातून टाय घेतली आणि त्याचं एक टोक दुसऱ्या हाताने पकडून त्याच्या गळ्याभोवती हात टाकून घेत होती. तिचा चेहरा आता त्याच्या चेहऱ्याच्या खूप क्लोज होता. तिच्या हृदयाची धडधड आता वाढली होती. तो तिच्या डोळ्यात बघत गालात हसत होता. तिने पटकन नजर खाली झुकवली. त्याच्या परफ्यूमचा सुगंध आता तिच्या नाकात घुसत तिला अधिकच अस्वस्थ करत होता. त्याला ते जाणवलं आणि त्याने तिला कमरेत हात घालून अजून जवळ ओढलं. ती गोंधळली आणि त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहत होती. इतक्या दुरून टाय बांधता येणार नाही, आता बांध, सिद्धार्थ म्हणाला. अरे देवा, हे आज असं का वागत आहेत? यांच्या इतक्या जवळ असण्याने मला काहीच समजत नाही. आता टाय कशी बांधू? पल्लवी त्याच्याकडे बघत मनातच म्हणाली. I am waiting Pallavi, Siddharth तिचे गोंधळलेले हावभाव बघून म्हणाला. मग तिने टायवर लक्ष देत बांधायला सुरुवात केली. तो एकसारखाच तिच्याकडे बघत होता आणि हे तिलाही जाणवत होतं. त्यामुळे ती अजूनच अस्वस्थ होत होती. I know, मी तुझ्याजवळ आलो की तू बावरून जातेस. माझ्या हलक्या स्पर्शानेही मोहरतेस. मलाही खूप आवडतं तुझं असं बावरून जाणं, मोहरणं. I promise, मी आपल्यातील हे अंतर आता लवकरच कमी करेन. I know, 4 दिवसानंतर तुझा बड्डे आहे. त्या दिवशी मी माझ्या फिलिंग तुला सांगेन, तुझी माफी मागेन, सिद्धार्थ मनात तिच्याशी बोलत होता. तिने घाई करत पटकन त्याची टाय बांधून दिली. झालं, पल्लवी त्याच्यापासून दूर होत म्हणाली. इतक्या लवकर? सिद्धार्थ म्हणाला. हां, पल्लवी म्हणाली. Let's go. Siddharth उठला आणि त्याने तिला कमरेत हात घालून परत उचलून घेतलं. तिने लगेच त्याच्या गळ्याभोवती हात गुंफले. तो तिला घेऊन खाली आला. त्यांना तसं बघून मावशी गालात हसत होती. सिद्धार्थने तिला चेअरवर बसवलं आणि तोही तिच्या बाजूच्या चेअरवर जाऊन बसला.
मावशी, पल्लवीने मावशीला आवाज दिला. आले, मावशी म्हणाली. मावशीने सगळं करून ठेवलं होतं. त्यांनी दोघांनाही नाश्ता दिला. ताईसाहेब, तुमच्या मेडिसिन, मावशी म्हणाली. ओह, वर रूममध्ये टेबलवर राहिल्या, पल्लवी म्हणाली. मी घेऊन येते, पल्लवी पुन्हा म्हणाली. स्टॉप, मी आणतो, सिद्धार्थ तिला थांबवून म्हणाला आणि लगेच टिश्यूने तोंड साफ करत वर निघून गेला. ताईसाहेब, एक सांगू? मावशी जाणाऱ्या सिद्धार्थकडे बघून म्हणाली. हां बोला ना मावशी, पल्लवीसुद्धा म्हणाली. साहेब कालपासून खूपच बदलल्यासारखे दिसत आहेत. तुमची किती काळजीसुद्धा घेत आहेत, मावशी म्हणाली. असं काही नाही मावशी, काल साईटवर घडलेल्या प्रकारामुळे त्यांना गिल्टी वाटत असणार, बाकी काही नाही, पल्लवी म्हणाली. नाही ताईसाहेब, त्यांच्या डोळ्यात काहीतरी वेगळं जाणवत आहे, बघा तुम्ही, मावशी पुन्हा हसत म्हणाली. तितक्यात सिद्धार्थ मेडिसिन आणि तिची पर्स घेऊन आणि त्याची ऑफिस बॅग घेऊन खाली आला. घे, सिद्धार्थ म्हणाला. तिने नाश्ता संपवून तिची मेडिसिन घेतली. चला, सिद्धार्थ पुन्हा म्हणाला. मी जाईन ॲटोने, पल्लवी म्हणाली. कशी जाणार? सिद्धार्थ म्हणाला. रोज जाते तसंच जाणार, पल्लवीसुद्धा आता थोडंसं वैतागून त्याला म्हणाली. नो, आता रोज तू माझ्यासोबत यायचं, समजलं? सिद्धार्थ म्हणाला. Let's go, असं म्हणत सिद्धार्थने तिला हाताला पकडून पुन्हा उठवलं. रमेश, सिद्धार्थने त्याची ऑफिस बॅग आणि तिची पर्स त्याच्या जवळ दिली. रमेश ते घेऊन लगेच बाहेर निघून गेला. ताईसाहेब, डबा, मावशी पाठीमागून त्यांना आवाज देऊन म्हणाली. Thank you मावशी, पल्लवीने हातात डबा घेतला आणि त्यांचे आभार व्यक्त केले. साहेब, दोघांचाही दिलाय बरं का, मावशी सिद्धार्थकडे बघून म्हणाली. ठीक आहे मावशी, thank you very much, सिद्धार्थसुद्धा त्यावर हसून त्यांच्याशी बोलत होता. त्यानंतर दोघेही बाहेर येत गाडीमध्ये जाऊन बसले. रमेशने गाडी स्टार्ट केली आणि त्याने गाडी ऑफिसच्या दिशेने घेतली. रमेशने गाडी ऑफिसच्या एकदम समोर आणली. सिद्धार्थ अगोदर बाहेर आला आणि त्याने पल्लवीला समोर हात करून गाडीतून बाहेर येण्यासाठी मदत केली. मी जाईन आता, thank you, Pallavi तिची पर्स काखेत अडकवत सिद्धार्थकडे बघून म्हणाली. Are you sure? Siddharth पुन्हा म्हणाला. हो, don't worry, मी जाईन, पल्लवी पुन्हा म्हणाली. ओके. त्यावर सिद्धार्थने तिला तसंच खाली ठेवलं. पल्लवी आता हळूहळू पाऊल उचलत पुढे जात होती. सिद्धार्थ तिच्या मागे जात होता. त्याला माहीत होतं ती पायऱ्या चढू शकणार नाही आणि अगदी तसंच झालं. पायरीवर पाऊल ठेवताच तिच्या अंगठ्यामध्ये जोराची कळ निघाली. आई ग! पल्लवी कळवळली. तिच्या चेहऱ्यावर दुःखद भाव लगेच उमटले होते. पल्लू! समोरून अभय तिच्याकडे येत होता. त्याआधीच सिद्धार्थने तिला परत दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि ती गोंधळली.
पायावर 2 दिवस जास्त स्ट्रेस द्यायचा नाही असं डॉक्टर म्हणाला होता ना? सिद्धार्थ तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. पण मी बरी आहे आता सिद्धार्थ, पल्लवी पुन्हा म्हणाली. दिसतंय ते, किती बरी आहेस ते. सिद्धार्थ तिला पूर्णपणे उचलून घेत आत आला. अभय तर आता गोंधळून त्यांच्याकडे आश्चर्याने बघत होता. इतर बाकी एम्प्लॉईसुद्धा त्यांच्याकडे चकित होऊन पाहत होते, कारण सिद्धार्थ आणि पल्लवी ऑफिसमध्ये बरेचसे रुख्या रुख्या स्वभावातच सगळ्यांनी पाहिले होते. Good morning Abhay. Siddharth पल्लवीला तसाच हातावर उचलून घेत त्याच्या समोर येऊन उभा राहिला. अभयला समोर बघून आता पल्लवीला तो काय म्हणेल याची खूप भीती वाटत होती. गुड मॉर्निंग, अभयसुद्धा त्याच तंद्रीमध्ये बोलून गेला. Come in my cabin, Siddharth अभयला म्हणाला आणि पल्लवीला घेऊन पुढे निघून गेला. सिद्धार्थने पल्लवीला तिच्या डेस्कवर असणाऱ्या चेअरवर हळूच बसवलं. तिची बॅग तिच्या डेस्कच्या समोर ठेवली. जास्त हालचाल करू नको, सिद्धार्थ पल्लवीला काळजीने म्हणाला आणि त्यानंतर त्याच्या कॅबिनमध्ये जाण्यासाठी निघाला. अभय तर आता पूर्णपणे गोंधळून त्या दोघांकडे चकित होऊन पाहत होता. या दोघांचं नेमकं काय चालू आहे हे काही त्याच्या पल्ल्या पडत नव्हतं. अभय, सिद्धार्थने जाता जाता त्याला परत एकदा मागे वळून आवाज दिला. हो आलो, अभय भानावर येत म्हणाला. तो जाताच पल्लवीने सुटकेचा निश्वास सोडला. सिद्धार्थ, हे काय आहे, म्हणजे कसं झालं? अभय म्हणाला. रिलॅक्स अभय, साईटवर या छोट्या छोट्या गोष्टी होत असतात, सिद्धार्थ त्याला म्हणाला. अरे पण पल्लवीला तिथं घेऊन जायची गरज काय होती? अभय पुन्हा म्हणाला. Because she is my secretary, Siddharth चेअरवर रेलून बसत म्हणाला. हे बघ सिद्धार्थ, तू पल्लवीला त्रास देण्यासाठी असं वागत असशील तर ते बंद कर. हे माझं ऑफिस आहे, इथे तुझी मनमानी अजिबात मी चालून घेणार नाही. मनमानी? मी कोणती मनमानी केली? आणि विसरू नको, ऑफिस जरी तुझं असलं तरी प्रोजेक्ट हा आपल्या दोघांचा आहे. तू म्हणाल्यामुळे मी इथे येतोय, अदरवाईज मला स्वतःचं ऑफिस तयार करायला असा कितीसा वेळ लागणार आहे? सिद्धार्थ शांतपणे पण तितक्याच धारदार शब्दात अभयला रोखून बघत म्हणाला. तसं नाही रे, पण पल्लवी चांगली मुलगी आहे आणि तू तिच्यासोबत, असे म्हणत अभय मध्येच थांबला. मी तिच्यासोबत काय? सिद्धार्थने परत भुवया उंचावून त्याच्याकडे रोखून बघितलं.
त्यावर अभयने एक दीर्घ श्वास घेतला. ओके, आता स्पष्टच बोलतो. पल्लवीचा नाद सोड, ती अजिबात तुझ्या टाईपची नाही. अभय एका श्वासात बोलून गेला. आणि तसंही तुला मुलींमध्ये त्या गोष्टीव्यतिरिक्त कुठलाही इंटरेस्ट नाही. पल्लवी खूप साधी सरळ मुलगी आहे. तिच्या चांगुलपणाचा फायदा घेऊ नको सिद्धार्थ, अभय म्हणाला. तुला तिची इतकी काळजी का आहे? सिद्धार्थला त्याच्या बोलण्याचा थोडा रागच आला होता आणि तो त्याला रोखून बघत म्हणाला. Because she is my friend, Abhay जरा यावेळी रेटून म्हणाला. अच्छा, and for kind your information, she is my wife, Siddharth शांतपणे म्हणाला. व्हॉट? अभय ते गोंधळून म्हणाला. येस, सिद्धार्थ पुन्हा म्हणाला. काहीही बडबड करशील आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवेन का? अभय हसत म्हणाला. नको ठेवू, but it's truth. We are husband and wife. Siddharth चेअरला पाठीमागे रेलून बसत त्याच्याकडे एकसारखं बघत म्हणाला. हा जोक आहे राईट? आता अभयच्या चेहऱ्यावर सिरियस भाव होते. No, it's not joke. आमचं लग्न झालं आहे, तेही एका महिन्यापूर्वी, सिद्धार्थ पुन्हा म्हणाला. What, are you serious? Abhay आता पूर्णपणे गोंधळून म्हणाला. येस. आता तुला सगळं समजलं ना? Then go and back to work, Siddharth त्याच्या प्रश्नांना इग्नोर करत म्हणाला. माय गॉड, पण तुम्ही हे का सांगितलं नाही? अभय पुन्हा म्हणाला. कारण मला सांगायचं नव्हतं, सिद्धार्थ खांदे उडवत म्हणाला. अरे पण का? अभय पुन्हा म्हणाला. माझी मर्जी, सिद्धार्थ म्हणाला. आणि तुझी ती गर्लफ्रेंड? अभय म्हणाला. मला आता कोणतीही गर्लफ्रेंड नाही, सिद्धार्थ ठामपणे म्हणाला. What rubbish! तिथं एक फ्लॅट तू घेतला आहेस, ते कोणासाठी? अभय आता त्याला पुन्हा रागाने बघत. गर्लफ्रेंडसाठीच, पण आता माझं ब्रेकअप झालं आहे, सिद्धार्थ निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. कधी? अभय पुन्हा आश्चर्याने त्याच्याकडे बघत होता. कालच, सिद्धार्थ शांतपणे म्हणाला. ते ऐकून आता मात्र अभयला चक्कर यायची बाकी होती. त्याला कशाचाच मेळ लागत नव्हता. तुला कळतंय तू काय बोलतोयस? अभय गोंधळून त्याच्याकडे बघत होता. त्यावर सिद्धार्थने एक दीर्घ श्वास घेतला. लिसन अभय, मी माझ्या लाईफमध्ये खूप चुका केल्या आहेत. इनफॅक्ट मी पल्लवीशी लग्नसुद्धा मुद्दाम केलं होतं. त्यामागे माझा दुसराच हेतू होता. बट now मी सगळं सोडलं आहे आणि आता मी माझ्या चुका सुधारणार आहे. आता फक्त पल्लवी माझ्या आयुष्यात असेल. I love her आणि लवकरच मी तिची माफी मागून तिला माझ्या फिलिंगसुद्धा कन्फेस करणार आहे, सिद्धार्थ म्हणाला. माय गॉड, हे माझ्यासाठी खूप शॉकिंग आहे. तुझं लग्न झालंय तेही पल्लवीसोबत, त्यात तुझं काल तुझ्या गर्लफ्रेंडसोबत ब्रेकअप पण झालं आहे, अभय पुन्हा पुन्हा म्हणत होता.
आता तुला सगळं कळलं आहे ना? सो आता पल्लवीपासून लांब राहायचं. तिची अजिबात काळजी करायची नाही, कारण तिची काळजी करण्यासाठी मी आहे, सिद्धार्थ म्हणाला. हो कळलं, आणि बरं झालं तू लवकर सांगितलंस, अभय थोडासा हळूवार म्हणाला. व्हाय? सिद्धार्थ म्हणाला. कारण माझी मॉम तिला सून म्हणून विचार करत होती, अभय म्हणाला. व्हॉट? आता सिद्धार्थ गोंधळून त्याच्याकडे पाहत होता. जस्ट विचार होता तो, अभय नाक मुरडत म्हणाला. आता कळलं ना तुला? मग सांग तुझ्या मॉमला की पल्लवी माझी बायको आहे, सिद्धार्थ म्हणाला. हो ते तर मी सांगतोच. एक काम करा ना, तुझ्या लग्नाला तर तुम्ही काही बोलवलं नाही, तर तुम्ही दोघे माझ्या घरी डिनरसाठी या, अभय म्हणाला. पल्लवीला विचार, ती आली तर आम्ही येऊ, सिद्धार्थ म्हणाला. हां, तिला तर मी बोलणारच आहे, अभय चेअरवरनं उठत म्हणाला आणि जाण्यासाठी वळला. अभय वेट, सिद्धार्थने त्याला पुन्हा आवाज देऊन थांबवलं. अभय पाठीमागे वळला. बोला, अजून काही शॉक द्यायचा राहिलाय का? नाही तोही देऊन घ्या. काय आहे ना, मला रोज रोज धक्के सहन होणार नाहीत, अभय जोक करत होता. पल्लवीला माझ्या गर्लफ्रेंडबद्दल, अफेअर्सबद्दल काहीही माहीत नाही आणि तूही तिला काही सांगणार नाहीस, सिद्धार्थ म्हणाला. ठीक आहे, तसंही मी कुणाच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करत नाही. तिला काय सांगायचं नाही सांगायचं हा तुझा लुकआउट आहे, पण जितकं मी तिला ओळखतो त्यावरून एक सजेशन देतोय, अभय शांतपणे म्हणाला. सिद्धार्थ काय या आविर्भावात त्याच्याकडे बघत होता. पल्लवी खूप साधी सरळ मुलगी आहे सिद्धार्थ, त्यात ती खूप हळवीसुद्धा आहे. तिला जितकं लवकर होईल तितकं तुझ्याबद्दल सगळं खरं खरं सांगून टाक, कारण तिला जर सगळं बाहेरून कळलं तर ती अजूनच जास्त हर्ट होईल, अभय म्हणाला. तिचा बड्डे येतोय आणि मी तिला सगळं सांगून परत प्रपोज करणार आहे, सिद्धार्थ म्हणाला. गुड, ऑल the best, आणि आज डिनर माझ्या घरी, अभय हसून म्हणाला. नक्कीच, thank you, Siddharth म्हणाला. You most welcome, Abhay त्याला मिठी मारून म्हणाला. To be continued. श्रोते हो, कथेचा हा भाग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढील भागात.